जनसेवेची खरी प्रेरणा म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे जीवनकार्य. या भावनेतून नवी मुंबई भाजपाच्या वतीने त्यांची 300वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नवी मुंबई भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांच्या सामाजिक भान आणि सक्रिय नेतृत्वाखाली गेल्या 10 दिवस शहरामध्ये विविध धार्मिक, सामाजिक आणि जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या विशेष उपक्रमाची सांगता वाशी येथील जागृतेश्वर शिव मंदिरामध्ये पार पडलेल्या भव्य आरती सोहळ्याने झाली. नवी मुंबई भाजपाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार मंदा म्हात्रे, भाजपा माजी जिल्हा अध्यक्ष रामचंद्र घरत, भाजपाचे नेते अनिल कौशिक, राजू शिंदे तसेच महिला कार्यकर्ता आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. या आरती सोहळ्यानंतर शिवपिंडीची भक्तिभावाने पूजा करण्यात आली. गेल्या 10 दिवसात नवी मुंबईतील विविध भागांमध्ये धार्मिक स्थळांची स्वच्छता मोहीम, अहिल्याबाईंच्या जीवनावर आधारित शोभायात्रा, महिला मेळावे आणि युवक मेळावे तसेच समाज जागृतीसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवले गेले. या संपूर्ण उपक्रमामध्ये डॉक्टर राजेश पाटील यांचे नियोजन, नेतृत्व आणि सामाजिक कार्यप्रेम ठळकपणे अधोरेखित झाले. त्यांच्या पुढाकारामुळेच नवी मुंबईत समाजकार्याची नवचेतना निर्माण झाली असून नागरिकांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवून अहिल्याबाईंच्या कार्याला आदरांजली वाहिली. या कार्यक्रमामुळे नवी मुंबईत केवळ एक उत्सव नव्हे, तर सामाजिक जागृतीचा नवा अध्याय सुरू झाला असून अहिल्याबाई होळकर यांची प्रेरणा आजही काळाच्या पलीकडे पोहोचते हे अधोरेखित झाले. या संदर्भातली अधिक माहिती डॉक्टर राजेश पाटील यांनी सिटी नेटवर्कशी बोलताना दिली.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आज 300वी जयंती आहे. त्यानिमित्त नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आणि माझ्या शुभ हस्ते आरंभ करून महाआरतीचा आज आम्ही इथे सगळ्या महिला, सर्व पुरुष जमून महाआरती केलेली आहे शंकराच्या देवळामध्ये. कारण अनेक ठिकाणी अहिल्याताई होळकरांनी घाट बांधून शंकराची मंदिरं ही त्यांनी निर्माण केली होती आणि हिंदुत्व काय, आपले संस्कार काय, आपली संस्कृती काय, ही त्या काळी टिकवण्याचं काम अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे. आणि आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा सांगता समारंभ गेले 8 दिवस सुरू आहे. तो आज आम्ही इथे शंकराच्या मंदिरामध्ये आज महाआरती करून तो समाप्त केलेला आहे. मी महिलांना हेच सांगू शकेन की अहिल्यादेवी होळकरांचा मी एक खारीचा वाटा इथे उचलून सर्व नवा मुंबईमध्ये घाट तयार केले. त्याच्यावर विधी कार्य केलं जातं. त्याच्यावरती तुम्ही म्हणाल तर वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम होतात आणि घाट असणं फार गरजेचं आहे. ते पहिली सुरुवातीला 2003 ते 4 मध्ये सगळे घाट निर्माण केले. त्यांच्या पावलावर पाऊल टाकून महिलांना कसं सक्षम करता येईल, महिलांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, महिलांच्या हाताला कसं काम मिळेल, यासाठी जनजागृती करून गेले 35 वर्ष मी राजकारणाच्या माध्यमातून समाजकाम करत आहे. आणि अहिल्यादेवी असतील, आमच्या झाशीच्या राणी असतील, माता जिजाऊ असतील, या अनेक महिला आमच्या या राज्यात घडलेल्या आहेत, रमाबाई असतील, यांच्या सगळ्यांना स्मृतीला वंदून मी काम करत आहे.
भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आज महाआरतीचं आयोजन या जागृतेश्वर मंदिरामध्ये आपण केलं. हे जयंती मोठ्या प्रमाणात साजरी व्हावी असे संकल्पना केंद्र सरकार, राष्ट्रीय आमचं पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, आपले महाराष्ट्रातले सरकार, सगळ्यांची आपली तयारी होती की या 300वी जयंती चांगल्या आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी साजरी झाली पाहिजे. मग त्यासाठी कार्यशाळा घेतली गेली. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी कार्यशाळा घेतली आणि 300वी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती कशी साजरी झाली पाहिजे ह्याची त्या ठिकाणी माहिती दिली. त्याप्रमाणे जिल्हा स्तरावर आम्ही त्या ठिकाणी हे कार्यक्रम आयोजित केले. मग त्याच्यामध्ये शोभायात्रा असतील, त्याच्यामध्ये आमच्या महिला मेळावा असतील, युवक मेळावा असतील, जिल्हा स्तरावरचे कार्यक्रम घेतले, प्लस आपण मंडळ स्तरावर वॉर्ड प्रमाणे त्या ठिकाणी निबंध स्पर्धा घेतल्या, वक्तृत्व स्पर्धा घेतल्या, बऱ्याच मंदिरांची त्या त्या विभागातल्या साफसफाई केली. अशा पद्धतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती चांगल्यापणे मोठ्या प्रमाणात साजरी व्हावी अशा पद्धतीची संकल्पना होती आणि तो मेसेज देण्याचं काम भारतीय जनता पार्टी नवी मुंबईच्या माध्यमातून झालेला आहे. आज आपण सांगता समारंभ आम्ही या ठिकाणी महाआरतीच्या माध्यमातून केलेला आहे. जागृतेश्वर मंदिर आहे, आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे, तसेच माजी जिल्हा अध्यक्ष रामचंद्र घरत आणि सर्वच या ठिकाणी माजी पदाधिकारी आणि सर्व इथले कार्यकर्ते उपस्थित होते. मोठ्या संख्येनं महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये महाआरती घेण्यात आली, शिवतांडव स्तोत्र या ठिकाणी घेण्यात आला आणि सर्व आम्ही आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी आम्ही सगळे समर्पित केले.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.